ही सुरू झालेली आहे आणि अशातच भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष भरत रजपूत हे आता कार्यकर्त्यांच्या समवेत आहेत. नक्की माहोल कसा आहे आणि या जिल्ह्यामध्ये नेमकं काय होणार आहे याची चर्चा आपण त्यांच्याशी करणार आहोत.
शुभेच्छा देण्यासाठी आता
भरतभाई नमस्कार.
नमस्कार.
जिल्ह्यामध्ये नेमकी विधानसभेची परिस्थिती काय?
आता जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आम्ही चार सीट लढतोय. त्याच्यामध्ये डहाणू बी जे पी लढते आहे, विक्रमगड बी जे पी, पालघर शिवसेना आणि बोईसर शिवसेना. हे चारही सीटची परिस्थिती अशी राहणार की आपला बोईसरपासून तुम्ही सुरू केलं, बोईसरची आपली शिंदे साहेबची सीट आहे, शंभर टक्के ते निवडून येणार, कारण तिथे बेचाळीस हजारची लीड होती आम्हाला लोकसभाला, लोकसभा फॉर्टी टू थाउजंड. त्याच्यानंतर पालघरला जी होती एकोणतीस हजारची लीड होती लोकसभाला आणि विक्रमगडला आम्हाला चौतीस हजारची लीड आणि डहाणूला आम्ही आठशे मताने कमी होतो, पण ते आमचे जे बॅकलॉग होतं ते सरकारने भरून काढलं. ही योजना जी लाडकी बहीण, लाडका भाऊ, त्याच्यानंतर बसमध्ये आपल्या महिलांना, सिनियर सिटीजनला असतील, हे सर्व जे जे योजना आली, तुम्हाला सांगतो का उमेदवारला हे योजनाचा भरपूर आणि महिलांचा खास करून हे इलेक्शनमध्ये मतदान एवढा होणार आहे का पुरुषाचं काय कमी झालं तरी महिला कव्हर करतो
तुम्हा सर्वांना भेटण्याची संधी इथे मात्र मिळेल किंवा थोडंसं वेट. आपण प्रत्येकजण इथे मात्र खासदार साहेबांना शुभेच्छा देण्याकरिता, खासदार साहेबांवर असेल नितांत प्रेम दर्शवण्याकरिता आपण इथे उपस्थित झालात. प्रत्येकाला संधी मिळेल, फक्त काही मिनिटांचा अवधी इथे शेष आहे.
म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही
शंभर टक्के नाही.
जेवणाची व्यवस्थेला सुरुवात झालेली आहे.
चारही जागा तुम्ही जिंकाल.
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला
चारही चार महायुतीमध्ये.
लढत कोणाशी होईल?
जेवणाचे काउंटर लागलेले आहेत.
आता तुम्ही विक्रमगडला बघ आहेत तर सुनील भोसार आहेत राष्ट्रवादी तुतारीचे, डहाणूला आहेत ते सी पी एमचे आमदार, रनिंग आमदार आहेत, पालघरला आहेत ते उबाठाचे जे आहेत
ज्यांना खरोखर भूक लागली असेल त्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे.
म्हणजे महाविकास आघाडी,
समोर महाविकास आघाडी उबाठा, ते राजेंद्र गावितला मला वाटत नाही कुठे अडचण येणार, ते शंभर टक्के निवडून येणार. त्यांची फक्त लीड किती वर जाईल ते मोजायचं आपल्याला. आणि बोईसरमध्ये जे आमदार आहेत राजेश पाटीलवर, तसंच लोक त्यांच्यावर नाराज आहेत, कारण का नाराज नसतील तर बेचाळीस हजारची लीड आम्हाला दिली नसतं लोकसभाला.
म्हणजे लोकसभेचा विषय वेगळा होता, विधानसभा वेगळी आहे.
आणि जर तरी पण महायुती महायुतीने सरकारने जी योजना दिली महाराष्ट्रामध्ये, एवढी योजना दिली, लाडकी बहीणच्या एक सर्वात प्रथम ती योजना आहे, त्याचा शंभर टक्के पक्षाला फायदा होणार.
महायुतीमध्ये काही घटक पक्ष नाराज आहेत.
जेवणाची व्यवस्था सुरू झालेली आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांचं मनमिलन झालेलं आहे.
राईट साईडने ज्यांचे ज्यांची भेट झाली आहे त्यांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजू
साहेब, मला आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे वाटत
हे चार विधानसभा चार विधानसभामध्ये आपण जिंकतोय, म्हणजे कुठेही रुसवे फुगे नाहीये,
हा शंभर नाही. दुसऱ्या बघत लोकसभाला पण कोणी काय बोलतो त्याच्यावर काही फरक पडत नाही, पण जेव्हा मतदानवर महायुतीचे कार्यकर्ता जेव्हा बटन दाबायला जातो तर महायुतीचेच बटन दाबतो
चला, ज्यांचं झालेलं आहे त्यांनी पुढे चला. जे खासदार साहेबांच्या घरातील जवळची कार्यकर्ते आहेत त्यांनी थोडं उशिरा जरी त्यांची
म्हणजे महायुतीचे उमेदवार निवडून येतील
शंभर
भेट घेतली
असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर शंभर टक्के.
उशिरा.
प्रेक्षको, चार विधानसभा निवडणुकांमध्ये हा विजय नक्की आहे असं जिल्हा प्रमुख भरत रजपूत म्हणतायत.
चला, स्टेजवरच्या ज्यांच्या कोणाच्या शुभेच्छा देऊन झाल्या असतील त्यांनी सगळ्यांनी.
वीस तारखेला नक्की काय घडेल हे आपण नक्की पाहूया.